देशी बनावटीचे पिस्टलसह कारतूस बाळगणाऱ्या इसमाला गुन्हे शाखा युनिट 2च्या पोलिसांनी मंगळवारी सापळा रचून अटक केली आहे. किरण सुखलाल केवर, वय वर्ष 25, राहणार राम भवय अपार्टमेंट, हनुमानवाडी, मखमलाबाद रोड, nashik असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. गंगापूर रोडवरील प्रमोद महाजन गार्डन परिसरात एक इसम विनापरवाना एक देशी बनावटीचे पिस्तल व एक पितळी कारतूस घेऊन येणार असल्याची माहिती गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस अंमलदार मनोहर शिंदे व महेश खांडबाले यांना मिळाली होती. या पथकाने सदरची माहिती गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना देत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, मनोहर शिंदे, विशाल कुवर, समाधान वाजे, स्वप्नील जुंद्रे, महेश खांडबाले, तेजस मते या पथकाने आरोपी किरण सुखलाल केवर हा गंगापूर रोडवरील प्रमोद महाजन गार्डनजवळ उभा असताना त्याला ताब्यात घेत त्याची अंगझडती घेतला असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्तल व एक पितळी कारतूस असा मुद्देमाल गुन्हे शाखा युनिट 2च्या पोलिसांनी जप्त करून सरकारवाडा पोलिसांच्या ताब्यात देऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.